नाशिक शहर विशेष पथकाने मटका आणि जुगार अड्ड्यावर छापा टाकत चार लाख त्र्याऐंशी हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी ही कामगिरी केली. अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील दत्तनगर चिंचोळे येथील जुगार अड्ड्यावर विशेष गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून मटका खेळविणाऱ्या श्याम हरिभाऊ वाघमारे वयवर्ष पन्नास तसेच एकवीस संशयित आरोपींना अटक केली. रोख रक्कम व जुगाराचं साहित्य पोलिसांकडून जप्त करण्यात आलंय. भाजी मार्केटजवळील दत्तनगर चिंचोळे येथे पत्र्याच्या शेडमध्ये जुगार व मटका सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीनुसार दुपारच्या सुमारास या ठिकाणी छापा टाकत संशयित मटका खेळविणाऱ्या श्याम हरिभाऊ वाघमारे तसंच एकवीस संशयितांना गुन्हे शोध पथकाने अटक केली. विशेष गुन्हे शोध पथक पोलिसांनी संशयितांना अटक केली असून त्यांच्यावर जुगार अधिनियम कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, हेमंत नागरे, किरण रौंदळ, हेमंत फड, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, रंजन बेंडाळे, किशोर रोकडे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, भगवान जाधव, विठ्ठल चव्हाण, अविनाश फुलपगारे, बाळा नांद्रे, चंद्रकांत बागडे, गणेश वडजे, प्रवीण चव्हाण यांच्यासह विशेष गुन्हे शोध पथकाच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.